तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर एकत्र आले. त्यांनी युती जाहीर केली. ही युती झाल्यापासून प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचा भाग असणार आहेत का, असा सवाल उपस्थित होत होता. कारण आंबेडकरांची भूमिका ही शरद पवारांच्या विरोधी राहिली. आता सध्या सगळीकडे लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत असताना ठाकरे आंबेडकरांच्या युतीमुळे vanchit bahujan aghadi लवकरच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी सामील होईल अशी चर्चा होती. आता सगळ्या युती आघाडीच्या जागा वाटपाचे फॉर्म्युले जवळजवळ ठरलेले असताना प्रकाश आंबेडकरांनी गुगली टाकत महायुतीच नाही पण महाविकास आघाडीचीही झोप उडवली आहे. भाजपात स्वबळाचं वारं वाहत असताना प्रकाश आंबेडकरांनी स्वबळाचा नारा दिलाय. महायुती आणि महाविकास आघाडीला भिडायला आंबेडकर मैदानात उतरतायत आणि एकटे आंबेडकर सगळ्यांवर भारी पडू शकतात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha निवडणुकांच्या रणधुमाळीत इंडिया आघाडीची दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीनंतर राज्यातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा झाल्याचं म्हटलं जातंय. शिवाय यावेळी वंचितच्या महाविकास आघाडीतल्या समावेशाबद्दल चर्चा झाल्याचंही वृत्त समोर आले. आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युलाही तयार केला. शिवसेना उद्धव ठाकरे गट वीस, काँग्रेस सोळा, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस दहा, वंचित आघाडी दोन असा हा अठ्ठेचाळीस जागांचा फॉर्म्युला आहे. या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याबाबत शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी या नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येते. पण या सगळ्या चर्चा दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी वेगळीच गुगली टाकली आहे. भाजप विरोधात लढणारे सध्या पक्षापेक्षा कुटुंबाला प्राधान्य देत आहेत. एकत्र येऊन आणि आक्रमकपणे लढणे अपेक्षित असताना केवळ कुटुंबाला प्राधान्य दिल्यामुळं यांच्यात एकी होणार नाही. त्यामुळे राज्यात अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची तयारी ठेवा अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी इंडिया आघाडीत सहभागाविषयी आमचे वकील म्हणजे शिवसेना बाजू मांडते असा टोला प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांशी बोलताना लगावला होता. आणि आता आंबेडकरांनी स्वबळाचा नारा दिलाय. उद्या एकत्र येणार नसाल तर आम्ही सर्वांनी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा स्वबळावर लढवल्या पाहिजेत, त्याही ताकदीने लढवल्या पाहिजेत असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केले. उद्या काय होईल ते जाऊ द्या, पण रिलिजियस आयडेंटिटी तुम्ही क्रॅक करून चळवळीची आयडेंटिटी पुन्हा प्रस्थापित करता हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे असं आवाहनही प्रकाश आंबेडकरांनी केले. जेव्हा संधी येईल तेव्हा संविधान बदलू ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका राहिली आहे, यानुसार ते वागतायत. हा वैचारिक संघर्ष जनतेपर्यंत नेण्यास आपण कमी पडलोय, त्यामुळे संविधानाच्या बाजूने आणि संविधानाच्या विरोधात असे गट पडले असताना ठोस भूमिका घेतली पाहिजे. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र ही राज्य लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. इतर राज्यात काय करता येईल माहीत नाही, पण महाराष्ट्रात बरंच काही करता येईल. मात्र विरोधक एकत्र येतील अशी परिस्थिती वाटत नाही. एकत्र येणार नसतील तर अठ्ठेचाळीस जागा ताकदीने लढू असा थेट इशारा प्रकाश आंबेडकरांनी दिला.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत बोलायचं झालं तर आता राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. या अठ्ठेचाळीस जागांपैकी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वीस आणि काँग्रेसला सोळा जागा दिल्या जाऊ शकतात. मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे केवळ दोन खासदार निवडून आले होते. शिवसेना एकत्र असताना शिवसेनेचे अठरा खासदार आले होते आणि त्यापैकी उद्धव ठाकरेंसोबत आता पाच खासदार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा देण्यात येणार आहेत. मागील लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने चार जागा जिंकल्या होत्या. शिंदेंच्या बंडानंतर राज्यात उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूतीची लाट आहे. याचाच फायदा महाविकास आघाडीला व्हावा हे उद्धव ठाकरेंना सर्वाधिक जागा देण्यामागचं गणित असू शकतं. आता या वीस जागांवरील उमेदवारही उद्धव ठाकरेंनी निश्चित केलेत. काँग्रेसकडून ही तरुणांना संधी दिली जाणार आहे. ताकदीच्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देण्याबाबत महाविकास आघाडीत एकमत झाले. ताकद कमी असलेल्या ठिकाणी मित्रपक्षांच्या नेत्यांना उमेदवारी देण्याबाबत चाचपणी करण्यात आली आहे. महायुतीच्या जागा वाटपाबाबत बोलायचं झालं तर भाजप सव्वीस तर शिंदे गट आणि अजितदादा गट बावीस बावीस असा फॉर्म्युला ठरलाय. निवडणुकांसाठी सगळेच पक्ष कंबर कसून तयारीला लागलेत. पण या सगळ्यात प्रकाश आंबेडकर गेम चेंजर ठरणार आहेत. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीवेळी अनेक दिग्गज नेत्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे पराभव झाला होता. काँग्रेसला त्याचा फटका बसून भाजपला त्यांचा फायदा झाला होता. त्यामुळे vanchit bahujan aghadi निवडणुकामध्ये गेम चेंजर ठरू शकते. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील बंडानंतर राजकीय समीकरण आधीच बदलले आहेत. त्यामुळे बहुमताने आता प्रत्येक उमेदवारासाठी मोठं चॅलेंज आहे. आता त्यात तर आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस जागांवर त्यांचे उमेदवार दिले तर अर्थात मतांची विभागणी होऊन याचा फटका सगळ्याच पक्षांना बसेल. कदाचित यावेळीही वंचितच्या उमेदवारामुळे भाजपला फायदा होऊ शकतो. आता वंचितशी बैठक करू असं संजय राऊत म्हणतायत, पण प्रकाश आंबेडकर लोकसभेच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांवर वंचितचे उमेदवार देण्यावर ठाम राहिले तर याचा फटका कोणत्या पक्षाला बसू शकतो? एकटे आंबेडकर सगळ्यांवर भारी पडू शकतात का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.